नमस्कार शैक्षणिक वाणी या उपक्रमाअंतर्गत परिपाठ या सदर मध्ये मी राजश्री नलवडे आपले सहर्ष स्वागत करते तयार व्हावे सगळ्यांनी एकत्रितपणे राष्ट्रगीत म्हणूया गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड कलभङ्ग्य हिमाचल यमुना गा उच्चल जलधितरङ्ग तव शुभनामे नामे जागे तव शुभ आशिषमागे गाहे तव जय गाथा जन जनगण दायक जय हे भारत भाग्य विदाता। जय हे जय जयही जय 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 जयही भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय चला सगळ्यांनी प्रतिज्ञा साठी तयार व्हा माझ्या मागे प्रतिज्ञा म्हणा भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझा देशावर माझे प्रेम आहे माझा देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन मी माझ्या पालकांचा माणसांचा मान ठेवी आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन माझा देश आणि माझे देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे जय हिंद एक साथ संविधानासाठी तयार व्हा माझ्या मागे संविधान भारताचे, भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिका सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधिता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत जय हिंद एक साथ राज्यगीतासाठी तयार व्हा राज्य जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा मासा भीतिनाह्ि तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा अस्मानाचा सुलता नीला जि चि भा सह्याद्री सिंह गर्जतो शिवशम्भु राजा दरी दरितु न गुंजला महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा काया छाती वरी कोरली अभिमाना चीलेनी पोलादी मन कटे खेळती खेळ जीव घेणी दारिद्र्याच्या उन्हात शिजला निढळाच्या घामाने भिजला देशगौरवा सा जिजला दिल्ली च ही तप्त राखितो महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र दोन हजार पंचवीस वार गुरुवार आजचा सुविचार एर्यावर हास्य आणि मनात आनंद जपा आयुष्य खूप सुंदर होईल आजच विशेष आज छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिन आहे तसेच आज आंतरराष्ट्रीय गरम आणि तिखट दिवस आहे सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी छत्रपती म्हणून संभाजी जानेवारी यांचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस देशाबाहेर प्रयाण केले सोळा जानेवारी एकोणीसशे पंचावन्न पुणे येथील नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या इमारतीचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्या हस्ते उद्घाटन झाले सोळा जानेवारी एकोणीसशे रुपये एक हजार आणि अधिक किमतीच्या नोटा चलनातून रद्द झाल्या आजची प्रार्थना खरा तो एकची धर्म खरा Hey, bye. ooh ची बोधकथा दानाचे मोल राज्यात ओला दुष्काळ पडला होता राजा राजाने साऱ्या शेतकऱ्यांचा सारा माफ करण्याचे जाहीर केले आणि अन्नही मोफत दिले जाईल अशी दवंडी पेटवली त्यांना वाटले की आता सगळे खुश होऊन जातील आपली स्तुती करतील ही स्तुती ऐकावी म्हणून ते धान्य घेण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांच्या रांगेत जाऊन उभे राहिले त्यांच्या पाठीमागे आणखी दोन शेतकरी उभे राहिले होते शेतकरी आपापसात शेत कुजबुजत होते त्यातला एक शेतकरी म्हणाला आपले महाराज शूर आहेत दानशूर सुद्धा आहे परंतु त्यांना व्यवहार समजत नाही तेव्हा दुसरा शेतकरी म्हटला अरे तुला फुकटच खायला मिळालं आहे तरी मस्तीला आलास का राजांना नाव ठेवतोस पहिला शेतकरी म्हणाला हो अगदी बरोबर बोललास अरे गेला महिना भर झालं काही काम नाहीये आणि फुकटचं खायला मिळालंय खरंच तशी सवय लागली आणि मस्ती आल्याशिवाय कशी नाही राहणार मग त्यापेक्षा महाराजाने आपल्याकडून काहीतरी श्रम करायला श्रम करून घ्यायला हवे होते आपल्याला काम करून घ्यायला पाहिजे होते काम दिल काम करून मगच दाम द्यायला हवं होतं मग आपल्याला त्यांनी कष्ट करण्याची सवय राहिली असते अरे फुकटचं खाऊन आता खरंच आराम करायची सवय लागली आहे काम करावीशीच वाटत नाही आणि असंच जर राहिलं चालू राहिलं तर पुढे ज्या वेळेला दा संपत्ती संपून जाईल राजाजवळची त्यावेळेला मग काय करायचं मग आपण कुठे जायचं त्यावेळेला राजाच्या डोक्यात प्रकाश पडला आणि राजावर राजाने लगेच ठरवलं आणि शेतकऱ्यांना अन्न वाटप करत होते फुकटच ते त्याने बंद केलं तात्पर्य योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन दाणाचा दुरुपयोग टाळावा टाळावाजीचे शब्द जी आर एन डी पी ए ग्रैंडपा ग्रैंडपा मजे आजोबा जी आर ए एन डी एम ए ग्रैंड मा ग्रैंडमा मे अज्जी यू एन सी एल ई अंकल अंकल मजे काका कि ए यू एन टी वाय आंटी आंटी म्हणजे मावशी काकी किंवा मामी सी ओ यू एस एन कझिन म्हणजे मावस भाऊ किंवा आते भाऊ किंवा मामे भाऊ आज सोळा ही दिनांक आहे तर आपण सोळाचा पाडा म्हणूया सोळा एक सोळा सोळ दुने बत्तीस सोळ त्रिक अठ्ठेचाळ सोळ चौक चौसष्ट सोळा पंचे ऐंशी सोळ सखी शहाण्णव सोळ साती बारो दर से, सोळी आठे अठ्ठावीस असे सोळ नवे चौवेचाळी सोळा सोळांदा हे साठ असे आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचं सा प्रमाण असलेला जिल्हा कोणता आहे उत्तर महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे सा प्रमाण असलेला जिल्हा मुंबई उपनगर हा आहे प्रश्न क्रमांक दोन महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता उत्तर महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा गडचिरोली आहे प्रश्न क्रमांक तीन महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा कोणता उत्तर महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा सिंधुदुर्ग हा आहे प्रश्न क्रमांक चार महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता आहे उत्तर महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा रत्नागिरी आहे प्रश्न क्रमांक पाच महाराष्ट्रातील सर्वाधिक वणांचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता आहे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त वणांचे प्रमाण असलेला जिल्हा गडचिरोली हा आहे चला पसायदानासाठी सगळ्यांनी तयार व्हा चला पसायदानासाठी सर्वांनी तयार व्हा आता विश्वात्मके देवे येनेवाप्यतोषावे तोषो द्यावे वसाय दानहे जे खडाञ्चि व्यंकटी सांडो तया सकल्विरतिवाढु भूता परस्परे जडो मैत्र जीवंसे दुरितन्ते तिमिरजाहो विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जोजे वचिलतोहो प्राणी जात वर्षत सकलमङ्गळी ईश्वरनिष्ठां चिबिया अनवरत भूमण्डले भेटतु या भूता चला कल्पतरुन्से आरव चेतना चिन्ता मनिन्से गाव बोलती जे अर्णव पीयूषांसे चन्द्रमे जे अलाञ्छन मार्तण्ड जे तापहीन ते वही सदा सज्जन सोयरे होतु किं बहुना सर्वसुखी पूर्ण होवो नितिनिलोकी भजजो आदिपुरुखी अखण्डित आनीग्रन्थोपजीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्टविजये ओ आवे जी येथ मने विश्वेश्वराओ हा होइल दान पसावो ये देवरे ज्ञान देवो सुखिया जाला सुखिया जाला सुखिया जाला ओ शान्ति शान्ति शांती चला दोन मौन साठी सगळ्यांनी तयार व्हा एक दोन आजचा परिपाठ संपला धन्यवाद